हॅलो, नमस्कार, मी ज्योती कांबळे बोलते. काल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये चोराचं सांगितलेलं होतं, चोर मला कसं ब्लॅकमेल करतंय ते समजा चोराचं सांगितलेलं होतं. तर मला एक कमेंट आली, चोर काय म्हणतंय. मग मी ते सांगणारच आहे तुम्हाला, पण इतक्या लवकर नाही. तुम्हाला सांगणार म्हटलंय, पण त्याला टाईम लागतंय. कसं कुठल्या पण गोष्टीचं टाईम यावं लागत. टाईम आला का नक्की मी तुम्हाला नक्की सांगणार आहे, थोड्या दिवसानं सांगणार आहे. माझ्या मनानंच मी सांगणार आहे तुम्हाला. सांगते म्हटले तर सांगणारच आहे. चोर काय म्हणतं ते, चोराची काय लायकी आहे, चोर मला कसं त्रास दिलं ते तुम्हाला समजा सांगणार आहे, पण त्याला थोडं टाईम लागल. मी सांगणार आहे नक्की. कसं आहे, काल चोराचं झालं होतं सांगणं, तर रात्री लगेच माझ्या मागी माझ्या घरचं तर इतकं सरत नाही, बाय बाय. माझ्या घरचं कसलंच मला सरत नाही, काय नाही. अजून त्या चोराचं मधी कसलं माझ्या मागं टेन्शन आहे आणि एक नाही तर एक संपतच नाही. इतकं जाजावून गेली मी, खरंच मी टेन्शन लई लई जाजावून गेले, लई म्हणजे लई, काय सांगता येत. मी व्हिडिओ काढते तर पोरी वाकून बघतात, ती काय बोलती, बडबड करती म्हणून. हं, हाय म्हणतात. त्यांना वेगळंच वाटतं, हे काय बोलती काय नाही. दरवाजा लावून उघडून बघ. चोराला माहिती आहे बरं माझ्या मागं किती टेन्शन आहे. मुद्दामून मला चोर त्रास देतंय. कसं चोराला अक्कलच नसतं. अक्कल असल्यावर चोरी करून चोर लोकाला कशाला त्रास दिला असतं? म्हणून अक्कल नसतंय, म्हणूनच माझं टेन्शन त्याला माहिती असून चोराला मला इतकं तकलीफ देतंय चोरानं. इतकं माझं समद ID पण घेतली, मोबाईल पण घेतलं, अजून माझ्या गणगोताला फोन करतंय, अजून परेशान करतंय चोर. मी गप्प बसले म्हणून चोर फायदा उचलतंय. चोराला चांगलं धडा दिलं, शिकवलं पाहिजे, मग तवा चोर चोरी गुन्हा सोडणार आहे. पण त्याला थोडं टाईम लागेल चोराला चांगलं धडा शिकवायला. चोराला अक्कलच नाही म्हणून चोर करीत हिंडतंय चोर. चोरी करून आपणच शाव होऊन अजून माझ्या गणगोताला बोलतंय चोर. चोराला थोडी पण अक्कल नाही म्हणून माझ्या गणगोतापर्यंत जात आहे. मी गप्प बसले म्हणून चोराला चांगला मी हाणतो ते चप्पलनं तर चोर गप्प बसतं असतं. गप्प बसले म्हणून चोर अजून माझ्या गणगोतापर्यंत बोलीत जाते. मला शिव्याच नाही, चांगलं हाणलं पाहिजे. माझी व्हिडिओ बंद पाडलं, माझी ID घेऊन दोन दोन. किती राग येत असेल मला, डोकं फिरतंय माझं. मी दर दिवस एक दिवस सुद्धा बसत नव्हते व्हिडिओ बनवल्याशिवाय. मला तेवढं बनवावं मला खाईश होती. व्हिडिओ बंद केलं, कुठं पाप फेडील चोरानं एखाद्याला तकलीफ त्रास देऊन. चोर काल त्याचं व्हिडिओ टाकलंय चोराचं, बघितलं नसेल, बघितलं का तनतन करीत चोर मला कुठून पण फोन करतोय. मी चोर हाव का म्हणतो. अरे चोर नाही सर, मग काय आहेस? चोर आहेस म्हणून तर तुला एवढ्यापर्यंत पोहोचावं लागलं की. हं? जाऊ द्या जाऊ द्या म्हटलं तर बी तू मोबाईल पण देत नाहीस, ID पण देत नाहीस. मग ह्याच्या हे करणार तर मग तुला अजून काय करायचं सांग. जाऊ दे आता, ते तेच बोलून मला पण कंटाळा येत आहे. मी तुम्हाला आता बाहेर किती ऊन आहे ते दाखवणार आहे. ऊन आहे म्हणून असं काय ना काय माझ्या डोक्याला बी टेन्शन आहे म्हणून इंस्टावर व्हिडिओ बनवत होते, रील्स मी. ते पण माझी ID घेतल्यामुळं समजा बंद करून टाकले. किती बोर होत असेल मला चोरामुळं, किती मी परेशान असेल, हं?
बाहेर किती ऊन आहे दाखवते, चला तुम्हाला. इकडं किती ऊन आहे. उन्हामुळं बाहेर सुद्धा निघू वाटत नाही. 5 वाजल्याशिवाय, 5 5:30 शिव बाहेर सुद्धा निघू वाटत नाही. आणि माझे व्हिडिओ कोणापर्यंत पोचल्यात नक्की सांगा. कोण कोण बघताय आणि कोण मला ओळखतंय ज्योती कांबळ्याला, हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट करीत जावा.